नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा डॉक्टर किसानच्या आपल्या लाडक्या आवडत्या युट्यूब चॅनलला मी ऋषिकेश पगार, माझे मार्गदर्शक आदरणीय डॉक्टर सुनीलजी दिंडे सरांसोबत आपलं खूप खूप स्वागत करत असताना मित्रांनो, आजचा व्हिडिओचा विषय अतिशय महत्त्वाचा आहे. टोमॅटो पिकात वीस ते पंचवीस दिवसाच्या प्लॉटला फुटवाच का मिळत नाही, यावर आपल्याला कशा उपाययोजना करायच्या आहेत त्याबद्दल आपण सखोल माहिती आदरणीय सरांकडनं जाणून घेणार आहोत. आदरणीय सर आपल्याला पुढील माहिती सांगतील.
नक्कीच मित्रांनो, व्हिडिओचा विषय तुमच्या सगळ्यांच्या लक्षात आलाच असेल की जवळजवळ वीस पंचवीस दिवसाचे प्लॉट झाले, त्यामध्ये आर्यमान असेल, सिजंटाची एकशे आठ असेल, मेघदूत तुमचं त्या ठिकाणी असेल, बऱ्याचशा वेगवेगळ्या व्हरायट्या वीस अठ्ठेचाळीस असेल. वीस ते पंचवीस दिवस झाले पण फुटवाच मिळत नाहीये. अगदी तीस दिवसाचे प्लॉट झाले, फुटवा मिळत नाही. मग अशा शेतकऱ्यांनी पंधरा दिवसात काय कामकाज करून आपल्याला चांगला फुटवा मिळवता येईल त्या संदर्भामध्ये दोन अन्नद्रव्य व्यवस्थापन आणि तीन फवारण्यांमध्ये चांगला जास्तीत जास्त फुटव्यांची संख्या आपल्याला कशी मिळवता येईल त्या संदर्भामध्ये व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. आपण या ठिकाणी पंचवीस दिवसाच्या प्लॉटमध्ये उभे आहोत. मी देखील नाराज आहे. सिजंटाची एकशे आठ व्हरायटी आहे, कुठेही काही फुटवा वगैरे काही दिसत नाही, सरळ झाड वाढतंय. एक काही झाडांना एक चार पाच फुटवे तर काही झाडांना काहीच नाहीये, काही झाडं अजूनही जसल्या तसेच आहेत. मग अशा वेळेस आपल्याला जर वीस बावीस चोवीस पंचवीस दिवसाचं झाड असेल तिथं पहिलं ड्रिपचं ॲप्लिकेशन देत असताना महत्त्वाची गोष्ट नीट लक्षात घ्या. ड्रिपचे ॲप्लिकेशन तुम्हाला दोन द्यायचे आहे, फवारण्या तीन करायच्या आहे. त्याच्यामध्ये कीटकनाशक, बुरशीनाशक, फुटव्यासाठी देखील फवारणी असणार आहे. पण पंधरा दिवसामध्ये खूप चांगला फुटवा मिळाल्याशिवाय राहणार नाही, ही गोष्ट लक्षात घ्या. त्यासाठी सगळ्यात पहिलं ड्रिपचं ॲप्लिकेशन ज्यांना ज्यांना बावीस चोवीस पंचवीस तीस दिवस झाले, बत्तीस दिवस झाले फुटवा मिळत नाहीये, बांधणीला प्लॉट आला नाही, बांधायचं तर एक एक दोरी लावायची, तिथं चार चार पाच पाच दोऱ्या पंधरा दिवसात कशा लावता येतील, जास्तीत जास्त फुटवा कसा मिळेल त्यासाठी जमिनीच्या माध्यमातून एकरी पाच लिटर फोर स्ट्रोक, एकरी पाच litre four stroke master root kit एक नग घ्यायचा आहे, चार किलो गूळ हे रात्रभर चोवीस तास किंवा बारा तास भिजवून घ्यायचं आहे जमिनीच्या माध्यमातून, ड्रिपच्या माध्यमातून किंवा Drenching च्या माध्यमातून. तीस गुंठ्यापासून पन्नास गुंठ्यापर्यंत हे ॲप्लिकेशन तुम्ही देऊ शकता. <clears throat> एक दिवस गॅप जाऊ द्या, एक दिवस गॅप गेल्यानंतर फवारणी घ्यायची तुम्हाला त्या ठिकाणी. अकरा चौवेचाळीस अकरा पाचशे ग्रॅम डार्मोलिन व्हेजिटेटिव्ह पाचशे ग्रॅम झेडेलेक्स अडीचशे मिली. तीन दिवस झाले तुमचे, पंधरा दिवसाचं वेळापत्रक देतोय, फुटवा शंभर टक्के मिळवायचा आहे. पहिलं ॲप्लिकेशन दिलं, एक दिवस गॅप दिला, तिसऱ्या दिवशी फवारणी घेतली अकरा चौवेचाळीस अकरा डार्मोलिन व्हेजिटेटिव्ह झेडेलेक्स.
दोन दिवस गॅप जाऊ द्या, दोन दिवसानंतर तुम्हाला जमिनीच्या माध्यमातून द्यायचंय एकरी एकरी तुम्हाला त्या ठिकाणी द्यायचंय दहा किलो कॅल्शियम नायट्रेट, दहा किलो कॅल्शियम नायट्रेट आणि एक दिवस गॅप जाऊन पुढची फवारणी तुम्हाला त्या ठिकाणी करायची आहे. तुमचं झेडएल गेलंय नागाळाईसाठी, पुढचा स्प्रे करायचा आहे तुम्हाला करपा झांतो, करपा झांतोसाठी आणि पेऱ्यातील अंतर कमी ठेवून फुटवा मिळवण्यासाठी सीसीचा वापर करायचा आहे. लिवोशिन दोनशे मिली, कॅब्रिओ टॉप तीनशे ग्रॅम, झिरो बावन्न चौतीस पाचशे ग्रॅम. आता आपण आलो सातव्या आठव्या दिवसापर्यंत, अजून राहिले सहा सात दिवस. या सहा सात दिवसात जास्तीत जास्त फुटवा दिसायला सुरुवात होईल. राहिलेल्या सहा सात दिवसात अजून फुटवा कसा मिळवायचा, लिवोशिन कॅब्रिओ टॉप झिरो बावन्न चौतीस झालं, दोन दिवस जाऊ द्या, एखादं चांगलं कीटकनाशक देत असताना त्या ठिकाणी तुम्ही त्या ठिकाणी अँप्लिगो ऐंशी मिली, रोको दोनशे ग्रॅम, पॉवर किंग अडीचशे मिली, नुवान शंभर मिली किंवा एव्हिसेंट चोवीस ग्रॅम, कवच फ्लो चारशे मिली असा एक स्प्रे तुम्ही त्या ठिकाणी करून घ्या. आता दिवस तुमचा जर जे बावीस तेवीस दिवसाचे प्लॉट आहे त्यांचा एकतीस बत्तीसावा दिवस येईल. एकतीस बत्तीस दिवसाला सेटिंग सुरू होतं, पण तुम्हाला फुटवाच मिळाला नाही. आता फुटवा मिळायला सुरुवात झाली, फुलांची संख्या वाढवून घ्यायची, फुटवे अजून वाढवायचे, फुटव्यांचा जोम वाढवायचा आहे. त्यासाठी पुढचं ड्रिपचं ॲप्लिकेशन, जसंही तुम्ही दहा किलो कॅल्शियम नायट्रेट देतात तिथून पाच ते सहा दिवसाने, पाच ते सहा दिवसाने एकरी एक लिटर हॅपी न्यूज, पाच किलो झिरो साठ वीस, पाचशे ग्रॅम बोरान हे ड्रिपमधून दिल्यानंतर एक दिवस जाऊ द्यायचा. एक दिवसानंतर तुम्हाला फवारणी करायची. प्लॅटिनम पाचशे मिली एकोणावीस एकोणावीस पाचशे ग्रॅम आणि जी ए दोन ग्रॅम आणि लगेच एक दिवस गॅप गेल्यानंतर पुढची फवारणी करायची. तुम्हाला कुमानेल पाचशे मिली झिरो बावन्न चौतीस पाचशे ग्रॅम, वेस्पा साठ मिली. तेरा चौदा दिवस पूर्ण होतील, फुटवा चांगला मिळालेला असेल, फुलांची संख्या भरपूर दिसायला सुरुवात झाली. सेटिंग करण्यासाठी आर्या पाचशे मिली झिरो बावन्न चौतीस पाचशे ग्रॅम, बोरान शंभर ग्रॅम असा एक स्प्रे तुम्ही त्या ठिकाणी करा. मित्रांनो नीट लक्षात घ्या, वीस बावीस तेवीस चोवीस पंचवीस दिवसापासून पंचेचाळीस दिवसापर्यंत, चाळीस दिवसापर्यंत, पंधरा दिवसाचं वेळापत्रक जर अशा पद्धतीने अवलंब केला तर खूप चांगला फुटवा हा शंभर टक्के मिळाल्याशिवाय राहणार नाही. पण त्याच्यासाठी तुम्हाला काम करणं गरजेचं आहे. नाहीतर कुठंतरी मोबाईल आपण गाडीमध्ये ऐकतो, घरामध्ये बसून ऐकतो, यूट्यूबच्या माध्यमातून डॉक्टर किसान असेल, वेगवेगळे चॅनलचे आपण व्हिडिओ ऐकतो, एका कानाने ऐकतो दुसऱ्या कानाने सोडून देतो, काहीतरी खाली कमेंट वाईट करतो. पण जर तुम्हाला तुमच्या टोमॅटो प्लॉटमध्ये खरंच फुटव्याची अडचण येत असेल तर चांगला फुटवा मिळवण्यासाठी हे तीन ड्रिपचे ॲप्लिकेशन, महागडे औषधं कुठलेही नाहीये. लिओशिन कॅब्रिओटॉप झिरो बावन्न चौतीस तुम्हाला माहिती आहे, कॅल्शियम नायट्रेट खूप अगदी काही जास्त महागडं नाहीये. त्याचप्रमाणे कुमानेल झिरो बावन्न चौतीस वेस्पा महागडं नाहीये, लिओशिन कॅब्रिओटॉप महागडं नाहीये, ॲम्प्लिगो रोको पॉवर किंग नुवान हे देखील महागडं नाहीये, four stroke master root kit आणि त्याच्यासोबत गुळ हे देखील महागडं नाहीये. मग या कमीत कमी खर्चामध्ये तुम्ही केलेला पंचवीस तीस दिवसातील खूप मोठा पंधरा वीस दिवसाचा बेसल डोस, पंधरा वीस हजाराचा बेसल डोस टाकून तुमचे झाडं डेव्हलप का होती नाही? तुमच्या झाडाला, तुमच्या झाडाला त्या ठिकाणी कशा कशाची गरज आहे या पंधरा दिवसामध्ये आणि जेणेकरून त्याने फुटवा चांगला मिळेल, तुमच्याकडे करप्या रोगाचा प्रादुर्भाव होणार नाही, जास्तीत जास्त फुटवा मिळून जास्तीत जास्त फुलांची संख्या मिळून चांगलं सेटिंग मिळवण्यासाठी हे कामकाज करणं तुम्हाला खूप महत्त्वपूर्ण असेल. म्हणून व्हिडिओ हा तुम्ही शेवटपर्यंत बघितला आणि हे करा, नक्कीच तुम्हाला चांगला फुटवा मिळाल्याशिवाय संपूर्ण महाराष्ट्रातून कंप्लेंट येत आहेत की वीस बावीस चोवीस पंचवीस दिवसाचे झाडं झाले, ठीक आहे पाऊस सुरू होता, पण आम्ही भरपूर बेसल डोस मध्येच पंचवीस तीस हजाराचे खतं टाकले, तिसऱ्या दिवशी ह्युमिक काय Drenching केली, पाचव्या दिवशी Drenching केली, नवव्या दिवशी Drenching केली, बाराव्या दिवशी केली, दिवसाआड फवारण्या करतोय, फुटवाच मिळत नाही. त्या सगळ्या शेतकऱ्यांसाठी व्हिडिओ महत्त्वाचा होता आणि तो तुम्ही शेवटपर्यंत बघितला. चॅनलला प्रथम आला असाल चॅनल सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.